ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्यार्थ्यांनी वाचन संस्कृती जपून जीवन घडवावे, महसूल अधिकारी महेश धुळाज. आई-वडिलांचे ऋण कधीही विसरू नका. स्वतःला ओळखा, आपल्या कुलवतीवर विश्वास ठेवा, व्यसनापासून दूर राहा आणि आयुष्य घडवण्यासाठी वाचन संस्कृतीला जपा. यशस्वी होण्यासाठी वाचन हा सर्वात मोठा आधार आहे. लक्षवेध सारख्या भित्तीपत्रकातून विद्यार्थ्यांच्या विचारांना दिशा मिळते, तसेच चंदगड तालुक्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा प्रकाशात येतो, असे प्रतिपादन महसूल अधिकारी महेश धुळाज यांनी केले. त्यांच्या प्रेरणादायी भाषणाने विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. रबा माडखोलकर महाविद्यालयाच्या इतिहास विभागाच्या वतीनं लक्षवेध या भित्तीपत्रकाचं उद्घाटन महसूल अधिकारी धुळाज व प्राचार्य डॉक्टर ST Goral यांच्या हस्ते झाले. प्रास्ताविक करताना इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक AD Kamble यांनी विभागात राबवल्या जाणाऱ्या शैक्षणिक उपक्रमाचा आढावा घेतला. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर गोरल यांनी भित्तीपत्रक हे विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि विचार मांडण्याचे प्रभावी माध्यम आहे. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रगतीसोबतच समाजाभिमुख कार्यातही सक्रिय राहावे, असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमात इतिहास विभागात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या तेजस्विनी कांबळे हिचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. रंजना पाटणकर हिने मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन त्रिवेणी कांबळे हिने केले, तर आभार डॉक्टर विजय गावडे यांनी मानले. या प्रसंगी doctor SN Patil, doctor SV Kulkarni, doctor ST Gawade, doctor SS Sawant, प्राध्यापक VK Gawade, doctor GY Kamble, doctor AY Jadhav यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.